किरण दादा, गुड इव्हनिंग. आता झालंय संध्याकाळ. झालं की नाही चहा पाणी वगैरे? लाईक डन पण केलंय, धन्यवाद. तरी आमची जमीन बघा, वाऱ्याने सर्व आडवी तिडवी झाली. हत्ती गवत दिसतंय का इथं? जरा असं दिसत असं कोपऱ्या कोपऱ्यात. अभिजित दादा, हाय, गुड इव्हनिंग. आज टेरेसवर लाईव्ह आहे, कारण का नेटवर्क आहे, त्यामुळे आम्ही टेरेसवर आलो. शिर्डी होती, शिर्डीला काल दोन पिल्ली झाली होती, पण त्यांना दूध नसल्यामुळे एक्सपायर झाली दोन्ही पण पिल्ली. परवा दिवशी मी दाखवली होती बहुतेक. आशिष दादा काय, ताई कोठे आहात? सांगलीमध्ये. पावसाचं वातावरण, अजून तर वातावरण पण नाही झाले, पाऊस नाही. चाय मी घेत नाही. घेत नाही का? Okay okay. तर हा सर्व हत्ती गवत आहे. हा घर इथून जे चालू होते ते आमची जमीन आहे. हत्ती गवत वगैरे सगळं आहे. आणि इकडं आता गोठ्यात अण्णा गाई बांधायला लागलेत, पाणी वगैरे भरायचं आहे, त्यामुळे आता मला जायला लागणार आहे खाली. आणि रुद्र कोपऱ्यात आहे बघा तिकडे, रुद्र पण जायला लागले. ए आम्ही बोरमध्ये आहे. म्हणजे समजलं नाही, गावाचं नाव आहे का? अविनाश दादा हाय. ॲग्रिकल्चर टेक्नॉलॉजी हाय डिअर. नमस्कार दादा. आशिष दादा, खूप छान वातावरण. वातावरण मस्त आहे, कारण का झाडीच आहे ना, सर्व झाडीच आहे, त्यामुळे छान आहे वातावरण. आम्ही सांगलीकर, सांगली.
हा हा, नाही, नेटवर्क प्रॉब्लेम झालं तर त्यामुळे वरती आले, टेरेसवर आले. रियाज दादा हाय, नमस्कार. नेटवर्क प्रॉब्लेम हा सर्व आमचा लोकेशन लय भारी आहे माहिती का? हे कॉलेज आहे सर्व, बाजूला सर्व कॉलेज आहे आणि सर्व इस्लामपूर सिटी, सगळे बंगलेच आहेत तिकडे. हे फक्त तेवढी आपली जमीन राहिली शिल्लक, नाही तर बाकी सर्व अपार्टमेंटच आहे. हा कॉलेज आहे. अण्णा आवाज देतील मला आता जायला पाहिजे. सांगलीमध्ये राहते मी. आरजे दादा, काय चाललंय? काही नाही, निवांत. तुमचं झालं का चहा पाणी? कुणाल दादा हाय. रवी किरण दादा, कोणती भाषा आहे ही? तुम्हाला कोणती वाटते ते सांगा. मल्याम काय? मल्याम दादा हाय. ओके ओके, भोर तालुका. प्रशांत दादा, इस्लामपूरमध्ये कुठे? इस्लामपूर, प्रॉपर इस्लामपूर. पाटील आहे का हो दादा? कुणाल दादा, शेख दादा, जमीन भाव किती आहे? नाही एवढं माहिती. असेल 20 लाख गुंठा असेल, काय माहित नाही मला पण. आशिष दादा, झाल्यात, मी केल्यात व्हिडिओ त्या, तुम्ही बघितल्यात नाही वाटतं. ज्या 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 वेळेस नवीन ट्रेंडिंगला सॉन्ग येतात ना, त्या त्या वेळेस मी करत असते सॉन्ग. जमतं नाही जमत, पण मी करते. हा सॉन्ग माझा झालेला आहे दादा. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. विनोद दादा हाय मॅडम, नमस्कार. आरजे दादा छान दिसते, धन्यवाद दादा. आपला व्हिडिओ पण छान असतात, तर बघायला विसरू नका. हो कुणाल दादा, हो. स्वातीताई धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. जे बोलतात ना, चांगलं पण बोलायचं आणि वाईट पण बोलून तारीफ, तसं झालंय स्वातीताई. धन्यवाद, तरी पण धन्यवाद. शेतकरी आहोत आम्ही आणि आज ते गेलेत शर्यतीला. आमची शर्यतीची बैल पण आहेत, तर आज शर्यतीला गेलेत बैल घेऊन. शंकर दादा कुठून बोलताय? सांगली, सांगलीमधून.
किरण, हो हो, माहिती आहे मॉडर्न बेकरी कुठली, म्हणजे आमच्याकडे पण आहे मॉडर्न बेकरी. स्वातीताई असू द्या हो ताई. <laughs> मग काय असंच बोलायचं स्वातीताई, गोड बोलून बोलतात ना काटा काढायचं, तसंच तुम्ही मेसेज केलात, काकू पण टाकलं, प्लस सिम्बॉल पण दिलेत लवचे, म्हणून मला गोड बोलून ताईंनी काटं काढायचं हे केलंय. किरण दादा, लाईव्हची वाट बघत होतो ताई. तर हो, लाईव्ह आपली असते, पण कसं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे नाही, मग आजवर आले. आराध्याताई हाय, अमोल दादा हाय, स्वातीताई don't वरी. एकरार दादा काय, एकरार अली, एकरारच आहे ना? हाय, नमस्कार. विनायक दादा, व्हेरी व्हेरी नाईस दिसेस ताई. कुठे आहेत तुम्ही, कुठून बोलताय, शेतामध्ये आहे का घरी? तर नाही, आमचा घरच शेतात आहे. तर दाखवते आमचं जुना घर बघा बरं का, सर्वांनी आवर्जून बघा. हा आमचा जुना घर आहे, ह्याच्यात आम्ही राहिलो. त्याच्यानंतर मग आता हा घर बांधलाय आणि ह्या घर पण दाखवलं. आता मी वरती आहे, टेरेसवर आहे आणि ही आमची जमीन आहे. आराध्याताई हाय. कृपया करून एकच मेसेज कोणी करू नका, त्यांचे मेसेज वाचले जाणार नाही. अतिश दादा, तू गेली नाही मग मी जिंकले असते ना. सतीश दादा, माझं काय काम आहे तिथं, सर्व जेंट्स लोक असतात आणि जातात हे, पण मला एवढी काय अशी आहे आवड, पण घरातलं पण असते आवरायचं. आता टायमिंग झाले आमचं, पाणी वगैरे भरलं पाहिजे, शेण वगैरे काढायला लागतं, सर्व काम करायला लागतात, त्यामुळे सर्वजण जाऊन असं चालत नाही. मिस्टरांना नाद आहे, त्यामुळे ते काय जातातच. शेख दादा, गाव छान आहे, धन्यवाद. बालासाहेब दादा, पाऊस आहे का पंढरपूरला? पाऊस भयानक चालू आहे आमच्याकडे पण झाला दादा, 3-4 दिवस अगोदर भरपूर पाऊस झाला, आता नाही 2 दिवस काय. आराध्याताई, एकच मेसेज नका हो करू आराध्याताई, प्लीज रिप्लाय मी चॅट. इकरार दादा, एकच सिम्बॉल टाकलाय, तसे मेसेज करू नका. धारेकर दादा, खूप छान बोलता राव, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. राहुल दादा, राहुल दादा धन्यवाद. विठ्ठल दादा, कुठे आहे शर्यत? शर्यत पेठला, पेठला आमच्या इकडे. रामदादा, तुमच्याकडे बघून वाटत नाही हो शेतकरी आहात ते, फुल ओरिजिनल शेतकरी, ऑल इन वन, सर्व काम येतात शेतातली. माहेरी काहीच कामं केली नव्हती मी, पण जेवढी कामं असतात ना शेतातली, भांगलणे म्हणजे तण काढायचं, पेरायचं, उसाचा पाळा काढायचा, परत मला जे येतं ते मी सांगते बरं का. आणि आपलं गोट्यातलं काय शेण पाणी वैरण भरडा कुट्टी ते सर्व येतं.
मोटर वगैरे चालू करायला काय जाते. पहिले घाबरायची, आता काय नाही वाटत. तर येतात मला शेतातली कामं. दिसण्यावर कधी जावं नाही कोणाच्या. विशाल दादा नमस्कार. विनोद दादा, ताई तुझे गाव कोणते? सांगली, प्रॉपर सांगली. रोशन दादा हाय, नमस्कार. स्वातीताई हाय. काय मी लहान आहे, मम्मीच्या फोन आहे काकू. ओके ओके स्वाती, धन्यवाद सांगितल्याबद्दल. मला अगं वाटलं तू मोठी असणार आहेस, कारण का मी सर्वांना अशी ताई दादाच बोलते. धन्यवाद, तुम्ही सांगत जावा, जी लहान आहेत त्यांना मी डायरेक्ट नावाने बोलेन. प्रेम पारदे का? नमस्कार दादा. स्वातीताई म्हणून काकू म्हणले. ठीक आहे ठीक आहे, काकी बोल ग. काकू वेगळंच वाटते जरा, जास्तच म्हातारी असल्यासारखं वाटतंय. काकी बोला, काकी काकी बोला, नाही तर ताई बोला, सर्वात बेस्ट. ताई मला आवडतं. प्रेम दादा, it is okay. तर असे समजून घ्या सर्वांनी, एखादी मिस्टेक झाली तर. अमोल दादा, ताई तुझ्या गावाचं नाव काय? सांगली, प्रॉपर सांगली. शंकर दादा, सांगली तिकडे पावसाला सुरुवात झाली का हो? तर 2 दिवस अगोदर थोडा आला होता पाऊस, त्याच्यानंतर आता नाही, वातावरण करून जात आहे. आराध्याताई, झालं का चहा पाणी? कुणाल दादा, how much farm do you have? Farm do you have? मला इंग्लिश नाही हो येत कुणाल दादा, त्यामुळे मराठीत करा. नितीन दादा ओके. बालासाहेब कांबळे हसतायत. योगेश दादा हाय. किरण दादा, मला 6 दिवस सुट्टी आहे म्हणून मी लाईव्ह जॉईन करू शकतो. धन्यवाद धन्यवाद, आमच्यासाठी पण टाईम काढतात तुमच्या बहिणीसाठी धन्यवाद. सतीश दादा, म्हणजे तुला शर्यतीत खूप रस आहे वाटतं. नाही म्हणजे आहे, मी बैलांचं पण सर्व करते, त्यांना सजवणं, त्यांना आंघोळ हे ते सर्व करते मी. वैरण पाणी पहिले मी घाबरायची, आता नाही घाबरत, कारण का आता पण त्यांना माहिती आहे मालकीन बाई आहे, ती येते पाणी पाजायला, शेण वगैरे काढत, त्यामुळे त्यांना पण सवय झाली, त्यामुळे नाही एवढं काय वाटत. योगेश दादा नमस्कार. भाभी बोलू नका, ताई बोला. How much have farm? Okay, शेती शेती हां, 3.5 एकर. विनोद दादा, ताई तुझं गाव कोणते आहे? सांगली. कुणाल दादा, माझी शेती आहे 3.5 एकर आहे आणि ही घराची मागची 1 एकर आहे आणि आमचं घर 3 गुंठ्यात आहे आणि आजूबाजूचं असं समोर आमची 10 गुंठ आहे. 10 गुंठ जागात आमचं अंगण, गोठा, घर आहे.
शंकर दादा, ताई आज शेतकरी राज, ताई आज आले पण. <laughs> चला तर आमची शर्यत आलेली आहे. तुमचे दाजी आलेले आहेत. तर कोणाला बैलाला लागलं नाही ना?
गाडी आणि बैल.
म्हणजे गाडी पुढं गेलती.
चला, गाडी डायरेक्ट बैलावर.
म्हणजे
चांगलं कुणाला लागलं.
चालू मध्ये चालली.
सुटली ती डायरेक्ट पलीकडच्या बैलाची गाडी डायरेक्ट आपल्या बैलाच्या गाडी.
मग ती बादच गाडी झाली आहे ना?
बाद म्हणजे की नशीब पडला नाही ड्रायव्हर, अडकलेला गाडीत गाडी अडकली. चल, त्या पलीकडच्या बैलाला लागलं.
मग इकडंच आहे काय बैल?
चल चल चल, चहा पोर आली ती.
चला चला तर बाय. मेसेज आता वाचेन, वाचणार नाही.